आज मी तुमच्यासाठी दम बिर्याणी घेऊन आलेली आहे. निस रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला सुरू करूयात रेसिपी. मोजून पंधरा मिनिट दम द्यायचा आहे आणि लगेच आपली बिर्याणी तयार. नक्कीच करायला विसरू नका. पुदिना घेतलेला आहे बघा दोन जुडी. त्यानंतर कांदे कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. त्यानंतर एक ते दीड लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. तर बघा सुरुवातीला मी पातेल्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. हे बघा बऱ्यापैकी ऑइल लागतं. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकत आहोत दालचिनी. हे बघा एवढी दालचिनी घेतलेली आहे मी. शहाजिरा घेतलेला आहे, त्यानंतर लवंग घेतलेला आहे हे बघा. आणि जे आपलं मटण आहे तर मटण मी इथं घेतलेलं आहे दीड किलो बकऱ्याचं मटण आहे आणि त्यामध्ये मी दोन दहीचे पुडे टाकलेले आहेत बघा, पूर्ण मिक्स करून पण घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे बघा टाकलेलं आहे मी इथं अद्रक लसूणचं पेस्ट. तेल आधी छान गरम झालेलं आहे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये बघा. त्यानंतर मी टाकत आहे इथं हिरवी मिरची बघा, हिरवी मिरची सगळी टाकून देत आहे मी. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. भाताला मी सेवन्टी पर्सेंट शिजवून घेतलेला आहे हे बघा. तर आपल्याला फक्त सेवन्टी पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला वाफ देऊन घ्यायचं आहे. हे बघा पाणी सगळं काढून टाकलेलं आहे, फक्त भात आहे इथं, ते पण सेवन्टी पर्सेंट शिजलेला. त्यानंतर कांदा टाकून घेत आहे बघा. कांदा छान फ्राय झाला पाहिजे, त्यामुळं तेल कमी पडलं त्यामुळं मी परत तेल टाकत आहे, कारण आपल्याला हे जे आहे मसाले ते पूर्ण फ्राय करून व्यवस्थित तळून घेतल्यासारखे शिजवून घ्यायचे आहेत बघा. तुम्हाला दाखवलेलं यामध्ये टाकत आहे मी शहाजिरे, लवंग, दालचिनी, जेवढं मी तुम्हाला आधी दाखवलं होतं ना बघा ते टाकून दिलेलं आहे सगळं. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, खूप छान स्मेल येतो बघा. त्यानंतर मी टाकलेला आहे पुदिना, हे बघा पूर्ण पुदिना टाकून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मी टाकलेला आहे दीड लिंबाचा रस बघा, ते बिया आतमध्ये जाऊ नयेत म्हणून मी अशा पद्धतीने टाकून घेत आहे.
त्यानंतर आपण टाकत आहोत यामध्ये मटण. तर मटण शिजवताना मी अद्रक लसण आणि कोथिंबीरचं पेस्ट टाकलं होतं आणि मटण छान शिजवलं होतं. आणि शिजल्याच्या नंतर त्या मटणामध्ये दोन पॉकेट दह्याचे टाकले होते आणि व्यवस्थित मिक्स करून पंधरा मिनिट ठेवून दिलं होतं. तर ते मटण आता यामध्ये आपण टाकून देत आहोत. बघा, पूर्ण मटण मी टाकून दिलेलं आहे. छान मिक्स करून घ्या. बघा, मस्त तेल सुटतं याला, व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, टाकून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये आपल्याला भात टाकायचा आहे. जे सेवन्टी पर्सेंट सत्तर टक्के आपण शिजवलो आहोत ना, तो भात यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि भात शिजवताना थोडंसं मी मीठ टाकलं होतं. परत ही जी ग्रेव्ही आपण तयार केली होती, आधी मसाला तयार केला होता, तर ते तुम्ही एक वेळेस टेस्ट करून पहा आणि हवं असेल तेवढं मीठ टाका आणि परत एकदा टेस्ट करून पहा. जसं खिचडीमध्ये आपण चव पाहतो मीठ आहे की नाही, आणि थोडंसं खारट झाल्याच्या नंतर आपल्याला ओके वाटतं, तसं थोडंसं खारट झाल्याच्या नंतर हे पण मीठ बस करायचं आहे. तर तोपर्यंत मीठ टाकायचं आहे आपल्याला, जसं आपण खिचडीमध्ये पाहतो. त्यानंतर आपण वरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीनं थोडंसं मिक्स करायचं आहे, कारण कोथिंबीरचा जे स्मेल असतो तो सग सगळीकडे पसरला पाहिजे. त्यानंतर आपल्याला कलर घ्यायचा आहे आणि थोडंशा पाण्यामध्ये कलर टाकून ते पाणी मिक्स करून आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघा, जसं मी करत आहे त्या पद्धतीनं. त्यानंतर असं पेपर झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे ना वाफ आजूबाजूला जाणार नाही, थोडीशीही वाफ जाऊ नये अशा पद्धतीनं मोठा पेपर करायचा आहे. व्यवस्थित दाबून बंद करायचा आहे आणि त्यावरती आपण एक प्लेट ठेवणार आहोत, जी प्लेट अशी व्यवस्थित पूर्ण साईडनी बंद व्हायला पाहिजे आणि पेपर यासाठी की ती हवा जाणार नाही बाहेर. त्यामुळं बघा अशा पद्धतीनं त्यावर मी खलबत्ता ठेवत आहे. तर तुम्ही पण एखादी जड वस्तू ठेवा किंवा खलबत्ता ठेवला तरी चालेल. हे बघा, म्हणजे वाफ कुठूनही बाहेर जाणार नाही. तर आपल्याला हे पंधरा मिनिट ठेवायचं आहे आणि नंतर काढून पहा, शिजले नसतील तर परत तुम्ही थोडा वेळ ठेवू शकता. बघा, दाखवते तुम्हाला, अगदी मस्त शिजलेलं आहे. हे बघा, आपण जे कलर टाकलेला आहे ते सगळीकडून मिक्स करून घेऊयात. खूप छान स्मेल येत आहे. अगदी लवकरात लवकर पाहिजे तशी आपल्याला एकदम एकदम चविष्ट बिर्याणी बनवून रेडी झालेली आहे. नक्कीच ट्राय करून बघा. केल्याच्या नंतर नक्की कमेंटमध्ये सांगा. एक वेळेस तरी करून पहाच, कारण केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. अप्रतिम अशी बिर्याणी होते. खूप छान स्मेल येत आहे. बघा, खूप मस्त बिर्याणी झालेली आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा, नक्की आवडेल. खूप छान मस्त बिर्याणी होते. आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि प्लीज थोडीसुद्धा मदत झाली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, मला support नक्की करा. तर अशाच नवीन नवीन विविध वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी मला बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर चला भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.